प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेसाठी सुरू असलेल्या या M D M world YouTube चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत लेखापरीक्षणबाबत. सध्या सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्राप्त प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून प्राप्त आदेशानुसार सन दोन हजार वीस एकवीस ते तेवीस चोवीस या कालावधीसाठी योजनेअंतर्गत असणाऱ्या सर्व खर्चाच्या लेखापरीक्षणाचं काम होणार आहे. या लेखा परीक्षणाचे कामकाज करण्याकरता शिंदे चव्हाण गांधी अँड कंपनी पुणे या सनदी लेखापाल संस्थेची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संस्थेमार्फत सन वीस एकवीस ते तेवीस चोवीस या चार वर्षांच्या कालावधीतील शाळा, पंचायत समिती, जिल्हा परिषद व महानगरपालिका यांचेकडील प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अभिलेखांचे लेखापरीक्षण करण्यात येणार आहे. सदरच्या लेखापरीक्षण करण्यासाठी काय आवश्यक आहे, कोणकोणत्या बाबींची आवश्यकता आहे, याचे आदेश सर्व माहिती आपल्याला या आदेशाद्वारे आपापल्या तालुक्यांमार्फत आपल्याला पोहोचलेलीच असणार आहे. यापूर्वीही आपण या संस्थेमार्फत ऑडिट करून घेतलेले आहे. त्यामुळे ऑडिट फॉर्म भरणे, तो ऑनलाईन भरणे, ऑनलाईन चेक हो झाल्यानंतर जेव्हा म्हणजे ऑडिट कशा प्रकारे होते याची आपल्याला संपूर्ण कल्पना आहे. या आज या व्हिडिओमध्ये आपण याबाबतच चर्चा करणार आहोत. तर ऑडिट फॉर्म हा सदर संस्थेमार्फत देण्यात येणारा ऑडिट ऑडिट फॉर्म हा या प्रकारे आहे, अशा प्रकारे आहे जो तुम्ही आता सध्या भरत आहात. यापूर्वी सन दोन हजार चौदा पंधरा ते एकोणीस वीस या अखेर ऑडिट झालेले आहे, लेखापरीक्षण झालेले आहे. सध्याचा कालावधी हा वीस एकवीस ते तेवीस चोवीस असा आहे. तर हे ऑडिटचं पहिलं प्रपत्र अ, यामध्ये आपण आपल्या शाळेचं नाव, तालुका, जिल्हा, यू डी I S ही प्राथमिक माहिती भरायची आहे. त्यानंतर आपलं बँक खातं, त्याची संपूर्ण डिटेल्स याची माहिती द्यायची आहे. त्यानंतर मात्र सुरू होतो तो तक्ता क्रमांक तीन ते सात. यामध्ये आपल्याला बँकेच्या खात्यावर आलेली रक्कम, आलेली तारीख, ते कोणत्या बाबीचं अनुदान आहे त्याचा तपशील, अनुदान प्राप्त तारीख म्हणजे अनु प्राप्त अनुदानाचा कोड, त्यानंतर तसंच ते अनुदान कधी खर्च केले त्याचा तपशील, सर्व ही माहिती यामध्ये द्यायची आहे. असं आपण वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस व तेवीस चोवीस या चार वर्षांचा हा तक्ता क्रमांक तीन ते सात तीन ते सात याप्रमाणे ही माहिती आपल्याला द्यावयाची आहे. त्यानंतर येतो तो तक्ता क्रमांक आठ. टेबल क्रमांक सात वगळण्यात आलेला आहे त्यांनी. पुढचा तक्ता आहे तो म्हणजे तक्ता क्रमांक आठ. यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांची संख्या, योजनेस पात्र विद्यार्थ्यांची संख्या पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, आरोग्य तपासणी झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या, वर्षातील एकूण कामकाजांची कामकाजाच्या दिवसांची संख्या, आहार शिजवून दिलेले दिवस, त्यानंतर एकूण ताटांची संख्या इयत्ता पहिली ते पाचवी, वर्षातील एकूण ताटांची संख्या इयत्ता सहावी ते आठवी, संबंधित वर्षात शाळेस प्राप्त झालेल्या स्नेहभोजनाची संख्या आणि संबंधित वर्षात प्राप्त स्नेहभोजनाची अंदाजित एकूण रक्कम. या तक्त्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांच्या संख्येचं विवरण द्यायचं आहे. वर्षभरातील ज्या महिन्यात सर्वाधिक पटसंख्या आहे ती नोंदवायची आहे आणि वर्षातील एकूण ताटांची संख्या ही वर्षभर पुरवलेल्या ताटांची बेरीज घेऊन लिहायची आहे. आज आपण वीस एकवीससाठी जे दिवस होते, कोरोना कालावधी असल्यामुळे यामध्ये आपण मार्च वीसला शाळांना सुट मार्च वीसमध्ये शाळांना लॉकडाऊन कालावधीमध्ये सुट्टी लागल्यानंतर एप्रिल वीस ते मार्च एकवीस या संपूर्ण कालावधीमध्ये आपण आहार शिजवून न देता त्याचं वाटप केलेलं आहे. तांदळाचं वाटप करण्यात आलेलं आहे. तो तांदूळ आपण पूर्ण दोन दोन महिन्याचा कालावधी, तीन तीन महिन्याचा कालावधीसाठी जो तांदूळ आले आलेला होता आणि त्याला जे प्रमाण प्रति विद्यार्थी ठरलेलं आहे असा या हिशोबाने आपण प्रति विद्यार्थी तांदूळ वाटप केलेला आहे. आणि त्या वाटप केलेल्या दिवसांच्या ते दिवस किती होते, वीस एकवीसमध्ये महिनानिहाय दिवस आपल्याला सांगण्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला पाहूया वीस एकवीस या आर्थिक वर्षातील दिवस किती दिवस येतात व ताटांची संख्या आपल्याला कशी काढता येईल, जेणेकरून आपल्याला ऑडिट फॉर्म भरणे सोपे होईल. तर चला पाहूया. हा तक्ता तुम्ही पाहू शकता की वीस एकवीस या संपूर्ण वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने तांदूळ वाटपासाठी आलेला होता. त्यामध्ये एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि पुन्हा त्यामध्ये एप्रिल आलेला आहे. असे एकूण दोनशे चोपन्न दिवसांचा तांदूळ आपल्याला वाटप करण्यासाठी प्राप्त झालेला होता. तर चला पाहूया दिवस. वीस एकवीसमध्ये महिनानिहाय तांदूळ वाटप करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एप्रिल वीस ते मे वीस आस या कालावधीसाठी एकूण चौतीस दिवसांचा तांदूळ प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये एप्रिलचे बारा व जू मेचे बावीस दिवस आहेत. त्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यांच्या कालावधीसाठी साठ दिवसांचा, प्रत्येकी वीस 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 असा साठ दिवसांचा तांदूळ प्राप्त होता. त्यामध्ये आपण प्रति विद्यार्थी सहा किलो याप्रमाणे वाटप केलेला आहे. त्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर तेवीस, चोवीस, नऊ याप्रमाणे एकूण छप्पन्न दिवसांचं तांदूळ आपल्याला प्राप्त होता. हे आपल्याला पावतीवरून, तांदळाच्या प्राप्त पावतीवरून कळतं. डिसेंबर वीस ते जानेवारी एकवीस एकूण पन्नास दिवसांचा तांदूळ प्राप्त होता. त्यानंतर फेब्रुवारी एकवीस ते एप्रिल एकवीस या तीन महिन्यांच्या कालावधीसाठी म्हणजे चोपन्न दिवस, म्हणजे एकूण चौतीस, साठ, छप्पन्न, पन्नास व चोपन्न असा तांदूळ प्राप्त होता. आणि एकूण दोनशे चोपन्न दिवसांचा तांदूळ एप्रिल वीस ते एप्रिल एकवीस असा हा दोनशे चोपन्न दिवसांचा तांदूळ आपल्याला संपूर्ण वर्षामध्ये प्राप्त होता. मात्र ऑडिट हे एप्रिल वीस ते एप्रिल एकवीस या कालावधीचं होणार आहे, त्यामुळे एप्रिल एकवीसचे दिवस आपल्याला वगळावे लागतील व म्हणजेच एप्रिल वीस ते मार्च एकवीस या कालावधीचे एकूण दिवस दोनशे चो पंचेचाळीस दिवस असतील. लक्षात घ्या, दोनशे पंचेचाळीस दिवस होतात. तर दोनशे पंचेचाळीस दिवसांचा हा कालावधी आहे. त्यामध्ये एप्रिलचे नऊ दिवस, एप्रिल एकवीसचे नऊ दिवस आपल्याला वगळावे लागतील. ताटांची संख्या तुम्ही यावरून काढू शकता. एप्रिल महिन्याच्या बारा दिवसांसाठी तुम्ही किती विद्यार्थ्यांना वाटप केला, तुमचा पट किती होता गुणिले दिवस, या पद्धतीने तुम्ही प्रत्येक महिन्याचे लाभार्थी काढू शकता.